यांची साथ आहे त्याला, राजेश वायल नावाला आला. आहे मनाने साधा, अशी दादाची अदा, एकच वादा, राजेश वायल दादा.
So hey guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडका Arjun Nimbalkar स्वागत करतो एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निष्ठेची सराव दहीहंडी आपल्या कोपरी ईस्टला अष्टविनायक चौकात लागले, जे की उबाठा गटाचे आपले लाडके समाजसेवक म्हणू शकतो राजेश वायल दादा पाटील तर यांनी आयोजित केले आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा एकदम भव्य दिव्य इथे आगमन केलं आहे. त्याचबरोबर आपले दरवर्षीप्रमाणे केदार दिघे साहेबसुद्धा इथे आवर्जून उपस्थित आहेत. आणि तुम्ही बघू शकता की राजेशदादा वायल पाटील आणि केदार दिघे साहेब यांची दोघांचा एकत्र फोटो. आणि तुम्ही बघू शकता की उंचाव अशी वर बांधलेली ही निश्चेची सराव दहीहंडी तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असं इथे आयोजन केलेलं आहे. 2025चं हे आयोजन आहे, भव्य दिव्य आहे. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे आदित्य ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आणि त्याचबरोबर आपले उबाठा गटाचे अनेक दिग्गज नेते इथे बघायला मिळतात आपल्याला. तर मित्रांनो की इथे थर लागायला सुरुवात झाली आणि ओम साई गोविंदा पथक इथे पहिलं लावणार आहे. तर आता बघूया यांचे थर लागतायत का. 7 थरांचा हा प्रयत्न आहे, तर आपण बघूया यांचे थर लागतायत का.
पटकाला जाणार हे आपण कधीपासून पाहत होतो आणि हा पहिला मान सात थर जातोय.
ठाणे शहर संघटिका प्रमिला मांगेताई यांचंही या सराव शिबिरामध्ये हार्दिक स्वागत करतोय.
1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7.
सगळे हात वर करा, सगळे हात वर करा, सपोर्ट करा.
क्या बात है, बोल बजरंग.
तर मित्रांनो बघू शकता हा आनंद काय वेगळाच आहे, कारण कोपरीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा सराव शिबिरात हे 7 थर इथे यशस्वीरित्या लागलेले आहेत आणि ते म्हणजे आपल्या राजेशदादा वायल पाटील यांच्या आयोजनाखाली आणि यांच्या निष्ठेच्या दहीहंडी सराव शिबिरामध्ये हे पहिले थर लागलेले आहेत. आणि बघू शकता जल्लोष काय एवढाच आणि विजेत्यांना माननीय केदार दिघे साहेबांच्या हस्ते ट्रॉफी मिळण्याचा मान आहे इथे. आणि त्याचबरोबर आता हे दुसरं गोविंदा पथक इथे ट्राय करत आहे, श्री साई गोविंदा पथक, हे सुद्धा ठाण्यातलं मंडळ आहे. आणि बघूया हे सुद्धा 7 थराचे ट्रायल इथे करणारे मानवी मनोरा इथे रचणार आहे. तर बघूया ह्यांचे यशस्वीरित्या 7 थर लागतायत का.
श्री साई गोविंदा पथक 1, 2, 3, 4, 5 आणि 6 थरांची सुंदर अशी सलामी. स्थानिक विभागातील नावाजलेलं असं गोविंदा पथक आणि दरवर्षी निमंत्रित म्हणून गुजरात पर्यंत मजल मारणारा हे गोविंदा पथक. एकदा जोरदार टाळ्या श्री साई गोविंदा पथक यांच्यासाठी झालंच पाहिजे.
आणि मित्रांनो आता एक तिसरा पथक इथे आपला थर लावणार आहे, नव तरुण गोविंदा पथक.
क्या बात है.
तर बघूया यांचे सुद्धा लागतात का. सुंदर इथे असे पटपट आणि चटचट चपळाईने एकदम चढाई करताना इथे दिसतात मित्रांनो. आणि त्याचबरोबर सेफ्टीसुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट, म्हणून इथे सेफ्टी रोपचा सुद्धा इथे उपयोग केलेला आहे. आणि त्याचबरोबर खाली जमिनीवरती मॅटसुद्धा टाकलेला आहे. म्हणजे चारही बाजूने पूर्णपणे सेफ्टीच्या अंडर आपण हा कार्यक्रम इथे राबवतो दरवर्षी. आणि बघू शकता की सुंदर असे इथे 6 थरांची इथे सुंदर अशी सलामी नवतरुण मित्रमंडळाची. तर मित्रांनो संभाजीनगर गोविंदा पथक हे 7 थर आता इथे लावणार आहेत.
7 थरांचा सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा मानवी मनोरा रचण्याचा हा प्रयत्न.
बघूया त्यांचे 7 थर कसे लागतात ते. सुरुवात एकदम भन्नाट झाली आहे. तर बघूया यांचे 7 थराची सलामी.
सुंदर लयबद्ध शिस्तबद्ध असे 7 थरांचा प्रयत्न. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. क्या बात है. दोन्ही हात वरती करून आपल्यासाठी टाळ्या.
सावकाश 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 सावकाश
आरामात आरामात आरामात.
तर मित्रांनो आता रघुनाथ नगर गोविंदा पथक इथे आपल्यासमोर 7 थरांचा मानवी मनोरा रचणार आहे. तर मित्रांनो बघू शकता त्यांची सुरुवातच एवढी भन्नाट झाली आहे की पूर्णपणे घेरा असा आहे, ते एकाच वेळी सगळे एकदम पटपट आणि एकदम चपळाईने चढतायत.
7 थर लावण्याची मेहनत, 7 थर लावण्याचे प्रयत्न, 7 थर लावण्याची कसोशी आपल्या समोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 3, 4, 5, 6 आणि हा 7वा गोविंदा. क्या बात है. सुंदर 7 थरांची सलामी.
सावकाश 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 सावकाश.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सुंदररित्या इथे थर लागलेला आहे आणि त्याचबरोबर सगळ्यांचा डीजेवरती जल्लोष आणि त्याचबरोबर आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा इथे फडकतोय आणि बघू शकता प्रत्येकाचा आनंद किती चार गुणा झालेला आहे मित्रांनो.
महिला गोविंदा पथक शिवतेज महिला गोविंदा पथक आपल्या समोर 5 थरांची सलामी रचण्याचा सुंदर असा प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत, ज्यांनी फक्त मुंबई नाही, ठाणे नाही, महाराष्ट्र नाही, तर भारताच्या बाहेर जाऊन अर्थातच स्पेनमध्ये जाऊन ठाणेकरांची मान उंचावली असं शिवतेज गोविंदा पथक आपल्या समोर 5 थरांचा सुंदर असा मानवी मनोरे या ठिकाणी रचणार आहे.
सपोर्टसाठी पुढे या बाकी मंडळी, जरा हात वर करा. सपोर्टसाठी पुढे या सगळे बाकी.
एक, दोन, तीन, चार, क्या बात है, सुंदर. आणि याला पाचवा महिला गोविंदा पथकांची सुंदर अशी सलामी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
वा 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 वा, सावकाश. अतिशय सुंदर सलामी. सावकाश, मस्त मस्त साव. हे बायांच्या जिसा डिजलन काय जाग्या बाया आयर मागता.
तर मित्रांनो, शिवतेज महिला गोविंदा पथक हे अनेक वर्षापासून आपले दहीहंडीसाठी आपले थर जागोजागी लावतात, अख्ख्या ठाणे मुंबईमध्ये लावतात आणि यावर्षी तर त्यांनी स्पेनमध्ये सुद्धा आपला झेंडा फडकवला आणि तुम्ही बघू शकता की ही सन्मान चिन्ह त्यांना इथे देण्यात आहे आणि त्याचबरोबर इथे आनंद झालेला आपल्या गोविंदा पथकातील मुली तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर राजेश दादाचा भन्नाट डान्स, गाणं तर खूप फेमस आहे, तुम्ही तर ऐकलं असेल. राजेश दादाचं गाणं तुम्ही वगैरे ऐकलं असेल, ऐकलं नसेल तर यूट्यूबवरती जाऊन ऐका. हे गाणं चालू होतं पण यूट्यूबच्या पॉलिसीजमुळे मी ते गाणं दाखवू नाही शकत आहे, पण तुम्ही बघून एन्जॉय करा. आम्ही तिथे समोरासमोर बघून एन्जॉय केला आहे. सुंदर असा क्षण होता हा मित्रांनो, खूप जबरदस्त आणि खूप भारी. तर मित्रांनो, भन्नाट असा डान्स झाल्याच्या नंतर आपण साई श्रद्धा गोविंदा पथकाच्या आपण इथे सात थर बघूया आणि खूप सुंदर असा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि बघूया आता यांचे सात थर लागतायत का आणि कसे व्यवस्थितरित्या लागतायत.
हार्दिक स्वागत.
क्या बात है, आरामात, कोणतीही घाई न करता, कोणतीही गडबड न करता.
अरे थांबा थांबा.
सावकाश सावकाश सावकाश.
तर मित्रांनो, हे एकता गोविंदा पथक. या गोविंदा पथकाची एक खास ओळख आहे, ते म्हणजे हे सगळे गोविंदा पथक चेन्नई कोळीवाड्यामधलेच आहे, म्हणजे आपल्या या विभागातलेच आहे. आणि यांचं खास कौतुक करण्यामागचं कारण हे की तुम्ही बघा, इथे थर लावल्याच्या नंतर काही सेकंदामध्ये सलामी देऊन गोविंदा पथक उतरतात, पण हे गोविंदा पथक 30 ते 50 सेकंदाची काउंटिंग करेपर्यंत स्टेबल तसेच उभे राहतात, न हलता न डुलता. तर मग चला, यांचा हा अनोखा प्रयोग आपण बघूया.
क्या बात है. अर्थातच.
तर मित्रांनो, कसा वाटला विषय? हार्ड ना एकदम. इथे पोस्टर लिहिले, राडा तर होणार, पोरं नाही ऐकणार, कारण पोरं कोपरीची आहेत, विषयच नाही. आणि बघू शकता डीजेच्या गाण्यावर एकदम भन्नाट डान्स, कारण विषयच वेगळा आहे. पुन्हा एकदा बघू शकता की एकता गोविंद पथक, राडा होणार, पोरं नाही ऐकणार. तर त्याचबरोबर राजेश दादा आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एकता गोविंद पथकाच्या छोट्या बालगोपाळाला इथे सन्मान चिन्ह देतानाचा व्हिडिओ. आणि त्याचबरोबर आपण बघूया पुढचा गोविंद पथक, मातृभूमी गोविंद पथक. तर यांचे सहा तर यशस्वीरित्या लागतात का, चला आपण बघूया. बेस तर यांनी खूप व्यवस्थितरित्या पाडलेला आहे आणि आता बघूया यांचे थर.
पाचवा आणि हा सहावा. क्या बात आहे. सुंदर अशी सहा थरांची सलामी मातृभूमी गोविंदा पथक ठाणे यांच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, आता बघूया साईराम गोविंद पथक आपल्यासमोर सहा थरांची इथे ट्रायल करणार आहेत. मानवी मनोरा रचणार सहा थरांचा. आपण इथं थरारक प्रयत्न आपण बघूया. श्री राम गोविंद पथक ठाणे. तर मित्रांनो, आनंदनगरचा राजा या गोविंदा पथक आता इथे आपल्यासमोर सात थरांचा इथे मानवी मनोरा रचणार आहे. तर बघूया यांचे थर कसे लागत आहेत ते. हे सुद्धा मंडळ खूप जुनं आहे, खूप वर्षापासून आपले थर रचण्याचे ते प्रयत्न करत आहेत आणि अनेक वर्षी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आपलं नाव केलेलं आहे, आनंदनगरचा राजा गोविंद पथक. तर बघूया आपण या 2025 यांचे सात थरांची सलामी कशी लागते. तर मित्रांनो, सगळे थर एकदम लागले जातात.
इथे डेक्कीवरती असलेला गोविंदा थोडा ढसाळला आणि त्याचबरोबर पूर्ण थर असे खाली ढसळून गेले.
आरामात आरामात, सगळ्या बालगोपाळांना आधी.
तर त्याचबरोबर आनंदनगरच्या राजाच्या बाजूचा एरिया म्हणजे केदारेश्वर नगर आणि केदारेश्वर नगरचा राजा इथे आपल्यासमोर एक प्रात्यक्षिक सादर करणार, जे की जय मल्हार या थीमवरती आधारित आहे. या लाईव्ह प्रक्षेपणामध्ये गाण्याचा, जय मल्हारच्या गाण्याचा उपयोग केला होता. त्याच्यामुळे पण यूट्यूबच्या पॉलिसीनुसार ते गाणं आपण इथे वापरू नाही शकत आहे. त्याच्यामुळे पण बघू शकता तुम्ही किती सुंदर प्रकारे एक एक छोटी गोष्ट इथे त्यांनी साकारली आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूला इथे दुसऱ्या मंडळाचे थर लागत आहेत. तर पूर्णपणे फोकस या केदारेश्वर नगरच्या राजावरती होता. तुम्ही बघू शकता किती सुंदररित्या जय मल्हार आणि त्यांचा घोडा इथे साकारला आहे. आणि दहीहंडीच्या इतिहासात मला असं वाटत नाही की याआधी कधी झालं असेल. हे फक्त आणि फक्त आपली निष्ठेची दहीहंडी 2025 इथेच आपल्याला हे बघायला मिळू शकतं. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की साक्षात जय मल्हारांचा आशीर्वाद आपल्या इथे निष्ठेची दहीहंडीला इथे मिळालेला आहे. आणि पूर्णपणे वातावरण असं एकदम भक्तिमय झालेलं. तुम्ही बघू शकता की किती सुंदर आणि एकदम सुरेखरित्या इथे सगळं एकदम व्यवस्थित आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे थरसुद्धा लावत आहेत, म्हणजे त्याच स्किटमधून थरसुद्धा इथे लावणार आहेत. म्हणजे किती बघू शकता किती सुंदर कल्पना आहे केदारेश्वर मित्रमंडळाची, केदारेश्वर गोविंद पथकाची. तर मित्रांनो बघू शकता की 4 थर तर इथे लावलेले आहेत, 3 थर लागले आहेत, हा चढलाय चौथा थर. आणि याचबरोबर मला असं वाटतं पाचवा थर लागेल जय मल्हारांचा. तर साक्षात जय मल्हार इथे पाचव्या थरावरती तुम्हाला बघायला मिळत आहे. आणि सुंदर अशी उत्कृष्ट अशी एक सलामी तुम्ही बघू शकता मित्रांनो. याच्या आधी कधी कुठेही हे प्रात्यक्षिक झालं नसेल जे आपल्याला इथे आपल्या निष्ठेच्या दहीहंडीमध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. सुंदर असा जयकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत ही अशी सलामी इथे दिलेली आहे. आणि सुंदर असा प्रात्यक्षिक मित्रांनो केदारेश्वर मंडळाचा इथे आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर इथे महिला गोविंदा पथक, किसन नगरचा राजा महिला गोविंदा पथक यांचे 5 तर आपल्याला इथे बघायला मिळतात. उत्कृष्ट इच्छा. आणि छोटी चिमुकली बघू शकता किती सुंदररित्या आणि एकदम हळूहळू तुरू तुरू चढतीये. ते मित्रांनो तुम्ही बघू शकता किसन नगरच्या महिला गोविंदा पथक, किसन नगरच्या राजांचा ही उत्कृष्ट अशी सलामी 5 थरांची.
आणि मित्रांनो, श्रीमंत योगी गोविंद पथकाचे ते 7 थरांचा मानवी मनोरा रचण्याचा इथे पराक्रम चालू आहे. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा सुंदररित्या एकदम आणि एकदम पटापट असे चढलेला आहे. आणि त्याचबरोबर छोटा गोविंदासुद्धा एकदम भुरकन वरती गेलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, व्यवस्थित योग्यरित्या आणि परफेक्शनिस्ट पद्धतीने इथे थर लागत आहेत आणि 7 थराचा असा सुंदर प्रयत्न इथे होताना दिसतो मित्रांनो.
क्या बात आहे, सुंदर अशी 6 थरांची सलामी श्रीमंत योगी गोविंदा पथक यांच्याकडून. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या श्रीमंत योगी गोविंदा पथक यांच्यासाठी झाल्या पाहिजेत.
तर मित्रांनो, एकता गोविंद पथकाचे इथे 7 थरांचा विक्रम रचण्याचा इथे ट्रायल चालू आहे. तर बघूया यांचे 7 थर कसे लागत आहेत. सर्व गोविंदा शिड्या एकदम प्रॉपरली लावलेल्या आहेत आणि एकदम बघू शकता की पूर्णपणे व्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने गोविंदा एकावर एक एकावर एक थर इथे रचतात.
सुंदर लयबद्ध शिस्तबद्ध असे हे थर एकता गोविंदा पथक यांच्याकडून 7 थरांची सुंदर अशी सलामी. आरामात आरामात आरामात.
मित्रांनो, हे आणि हे कोपरीमधलं सगळ्यात उत्कृष्ट आणि खूप जुनं असं मंडळ आहे, आम्ही कोपरीकर आई चिखलादेवी गोविंदा पथक. तर मित्रांनो, बघू शकता इथे देवांचं नाव घेऊन इथे थर लावत आहेत. आणि त्याचबरोबर इथे कोपरीकरांचं हे आवडतं मंडळ आहे, खूप जुनं मंडळ आहे, आम्ही कोपरीकर आई चिखलादेवी गोविंद पथक. पूर्णपणे शिस्तबद्ध आणि सुंदररित्या चढाई करतात, एक एक थर इथे रचत आहेत मित्रांनो. आणि एकदम पद्धतशीर व्यवस्थितपणे कुठेही घाई गडबड नाही आणि व्यवस्थित एकदम प्रोफेशनल इथे थर लागतात मित्रांनो.
क्या बात है, सुंदर अशी 7 थरांची सलामी.
आणि मित्रांनो, बघू शकता तुम्ही सुंदर आणि उत्कृष्टरित्या थर लावून झाल्याच्या नंतर त्यांचा सन्मान करताना राजेशदादा वायल पाटील आणि हे बघू शकता सुंदर असं त्यांचा कौतुक केलेलं आहे, त्यांना ट्रॉफी प्रदान केलेली आहे. आणि बघू शकता मस्तपैकी असं एकदम सुंदररित्या इथे थर लावलेले गेलेले आहेत आई चिखलादेवी गोविंद पथका थ्रू. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की आई एकविरा मातेचा फोटो इथे राजेश दादाला भेट म्हणून दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी भेटवस्तू आई चिखलादेवी गोविंद पथकाकडून राजेश दादासाठी.
आणि त्याचबरोबर मित्रांनो, सगळे वाट बघत होते ते CP तलावचा राजा गोविंदा पथक यांच्यासाठी, कारण आत्तापर्यंत कोपरीमध्ये कोणीही 8 थराची सलामी 2025मध्ये दिली नव्हती आणि CP तलावचा राजा ही 2025ची पहिले 8 थर कोपरीमध्ये निष्ठेची सराव दहीहंडी इथे लावणार. आणि तुम्ही बघू शकता उत्कृष्ट विक्रमी असे 8 थर तुम्ही बघण्यासाठी उत्सुक आहात, मला सुद्धा माहिती आहे. तर चला आपण बघूया सी
2, 3, 4, 5, 6 आणि 7.
फोटो काढायचा, फोटो काढ.
प्रयत्न. क्या बात है, सुंदर सुंदर असे वा, क्या बात है, क्या बात.
हंडीच्या वरती गेले ना. तर मित्रांनो, CP तलावचा राजा गोविंद पथकाने 8 थर लावून निष्ठेची सराव दहीहंडीचा मानाची हंडी फोडण्याचा मान इथे पटकावला आहे. मित्रांनो, बघू शकता की ती वेळ आलेली आहे की निष्ठेची सराव दहीहंडी 2025ची मानाची दहीहंडी फोडण्याचा. आणि सुंदर आणि उत्कृष्ट असं तुम्ही बघू शकता हे दृश्य आहे की 2025ची सगळ्यात पहिली मानाची हंडी इथे CP तलावच्या राजाने फोडलेली आहे. तर सुंदर असा मित्रांनो बघू शकता की हा इथे थरारक प्रयत्न इथे आपल्याला बघायला मिळतो आहे. सुंदर असा उत्कृष्ट थर इथे लागलेले होते यांचे आणि त्याचबरोबर सुंदर अशी ट्रॉफी इथे CP तलावच्या राजा गोविंद पथकाला आणि सगळेच एकदम आनंदी उत्साही होते आणि तुम्ही असा जल्लोष काही वेगळाच औरच होता, त्यामुळे सर्व एकदम आनंदी होते. आणि सुंदररित्या 2025 निष्ठेची सराव दहीहंडीचा इथे समापन होत आहे. सुंदर असा हा कार्यक्रम झाला मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि शेअर करा.